पूजा कदम आपल्या सगळ्यांचं Sahyadri Farmsच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. आपल्या मालिकेचं नाव आहे प्रश्न तुमचे आणि उत्तर तज्ज्ञांचे. तर आपल्यासोबत आहे कृषी तज्ज्ञ मंगेश भास्कर सर. तर आपण यांच्याकडनं प्रश्नांची उत्तरे जाणून घेऊयात. तर पहिला आपला पुढचा प्रश्न आहे सोमनाथ काळे यांचा, विंचूर गवळी, नाशिकवरनं. तर त्यांचं असं म्हणणं आहे सर की शेवटच्या टप्प्यामध्ये जैविक पद्धतीने जो काही मिलीबग असतो त्याचं कशा पद्धतीने व्यवस्थापन झालं पाहिजे?
मिलीबग ही अशी कीड आहे की ती आपल्याला दिसत नसतानाच तिची उपाययोजना करणं आवश्यक. म्हणजे काल मला एका शेतकऱ्याचा फोन आला होता नाणेगाववरून. तर त्यांचं म्हणणं होतं की माझ्या बागेत मिलीबग. मग मी त्यांना म्हटलं, काय काय तुम्ही केलं? ते म्हटले मी एक फवारा जो काही मोवेंटो ओडीचा आहे तो मारलाच नाही. मी म्हटलं का नाही मारला बरं? ते म्हटले काय मिलीबग दिसत नव्हता. परंतु म्हणजे पहिलाच मी मुद्दा क्लिअर करतो, मिलीबगसाठीची जी जी कामं आहेत ती ती कामं आपल्याला चांगल्या पद्धतीनं वेळेवर पूर्ण केली पाहिजे. कारण मिलीबग ही एक छुपा गनिमी काव्याने बागेवर आक्रमण करणारा एक शत्रू आहे, जो आपल्याला आपल्या नकळत त्याचं काम चालू असतं आणि जेव्हा तो प्रगट होतो तेव्हा त्याला कंट्रोल करण्यासाठी आपल्याकडे औषधं शिल्लक राहिलेली नाही. आपण जर काही औषधं मारली तर आपले सॅम्पल फेल होतील आणि त्याच्यामुळं prevention is better than cure म्हणून प्रिव्हेंटिव्हच काम आपल्याला करावं लागतं. त्यामुळे जे जे शेड्यूलमध्ये त्यासाठी काम आहे म्हणजे खोडं धुवून घेणे आणि 2 मोमेंटोचे स्प्रे हे व्यवस्थित करा, जेणेकरून तिथंच आपल्याला जवळजवळ 90 ते 95% मिलीबग तिथंच कंट्रोल होतो. आता दुसरा जो काही मुद्दा आहे की आता समजा सेटिंगनंतर 40-50 दिवसानंतर पाणी उतरल्यानंतर जर आपल्या बागेमध्ये मिलीबग दिसत असेल तर काय करायचं? तर यामध्ये सह्याद्री फार्मर प्रोड्युसर कंपनीने मागच्या वर्षी जे काही सभासदांच्या बागेवरती प्रयोग केले, विशेषतः नाणेगावमध्येच केले. तिथे काय केलं आपण की आमिल अर्क 10 मिली आणि हस्ता अर्धा ग्रॅम याचे प्रत्येक आठवड्याला एक स्प्रे घेतला. म्हणजे त्या स्प्रेमुळं काय झालं का त्या बागेमध्ये मिलीबग जो काही पूर्वी 2-3 वर्ष तिथं मिलीबग होता तो कंट्रोल करण्याला आपण यशस्वी झालो. त्यानंतर आमिल अर्क 10 लिटर आणि त्याच्याबरोबर हस्ता 100 ग्रॅम असं अमावस्याच्या अगोदरच्या दिवशी किंवा त्या दरम्यान ते किंवा त्या दिवशी ड्रीपमधून सोडणे किंवा त्याचं ड्रिंचिंग करणे असं जर म्हणजे 40 दिवसापासून तर हार्वेस्टिंगपर्यंत जे काही 2-3 वेळा आपल्याला सापडतं आहे, म्हणजे साधारण 40 ते परत एकशे किती 120 नाही का, किती दिवस जात आहेत मध्ये जवळजवळ 40, म्हणजे 40 ते 120, म्हणजे ते 60 आणि 70 दिवस जातात. 70 म्हणजे जवळजवळ 2-2.5 महिन्याचा कालावधी. त्या 2-2.5 महिन्यामध्ये आपल्याला जेवढ्या अमावस्या सापडतील तेवढ्यांना आपल्याला काय केलं पाहिजे की चांगल्या पद्धतीनं हे आमिल अर्काने हस्ताचं ड्रिंचिंग केलं पाहिजे. आणि जी खोडं तुम्हाला वाटतात का इथे मिलीबग दिसतोय, ती आमिल अर्काने हस्ताच्या द्रावणाने पूर्णपणे 2 ते 3 लिटर पाणी नासवून चांगलं गच्च तुम्ही ते ओलं करून घ्या, की जेणेकरून त्या याने सुद्धा मरतो. मिलीबग ही काय फार अशी कडक आणि मोठा शत्रू नाही, परंतु त्याच्यापर्यंत औषध जात नाही, त्याच्यामुळे तो मरत नाही. कारण तो सालेखाली किंवा पानाच्या आड असा खोबणीमध्ये असं लपून बसलेला असतो. त्याच्यामुळं बारकाईनं ते खोड तुम्ही धुवून घ्या, व्यवस्थित स्वॅबिंग करून घ्या आणि हे कळण्यासाठी लेबर लावून व्यवस्थितपणे चेक करून घ्या का कोणत्या खोडावरती मिलीबग आहे. मग ह्या पद्धतीने आपण चेक करून खोड चेक करून ते खोड आमिल अर्काने हस्ताने धुवून घेणे, त्यानंतर 8 दिवसांनी एकदा आमिल अर्काने हस्ताची फवारणी घेणे आणि प्रत्येक अमावस्याला आमिल अर्काने हस्ता ड्रीपमधून देणे, अशा 3 गोष्टी जर आपण व्यवस्थित केल्या तर मिलीबग 100% कंट्रोल वापर.
धन्यवाद सर. आज तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल, आपले सह्याद्री फार्मचे कृषी तज्ज्ञ मंगेश भास्कर सर यांनी सगळ्या शेतकऱ्यांच्या प्रश्नांची योग्य अशी उत्तरं दिले. तुम्हाला सगळ्या शेतकऱ्यांना याच्यातून योग्य ते मार्गदर्शन मिळेल अशी मी आशा व्यक्त करते. आता याच्याही पुढे आपली ही मालिका सुरूच असणार आहे, प्रश्न तुमचे उत्तर तज्ज्ञांचे. तर तुम्ही नक्कीच भरमसाठ प्रश्न पाठवत राहा, आमच्याकडनं योग्य तो प्रतिसाद तुम्हाला मिळेल. धन्यवाद.